नमस्कार, मी गिरी गजानन. Namaste Nanded चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. गेल्या चार वर्षापूर्वी डॉक्टर शंकरराव चव्हाण जन्मशताब्दी वर्ष साजरे करण्यात आले आणि अ, या वर्षाचे औचित्य साधून स्वर्गवासी कुसुमताई चव्हाण अ, यांच्या स्मरणात दोन हजार वीस साली कुसुम महोत्सवाचा शुभारंभ झाला. Nanded जिल्ह्यातील महिलांना एक स्टेज भेटावं, त्यांच्या कार्यास एक प्रोत्साहन भेटावं, त्यासाठी अ, लाडके आपल्या म- माजी आमदार सो अमिताताई चव्हाण यांच्या संकल्पनेतून, यांच्या नियोजनातून पहिलं वर्ष कुसुम महोत्सव खूप चांगल्या प्रकारे साजरं करण्यात आलं. तर यंदा हा कुसुम महोत्सव एक मार्च ते तीन मार्च या काळामध्ये होणार आहे आणि कार्यक्रमामध्ये कुसुम महोत्सवामध्ये अ, एक अ, महत्त्वाची अ, भूमिका बजावणाऱ्या आज आपल्यासोबत अ, श्रीजयाताई चव्हाण आहे. तर त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया की कार्यक्रमाची रूपरेषा कशी आहे ते. ताई नमस्कार, तुमचं स्वागत आहे आमच्या चॅनलमध्ये.
नमस्कार दादा.
अ, तर ताई, कुसुम महोत्सवाचं सगळे सं- संपूर्ण नांदेडकर आतुरतेने वाट बघत असतात दरवर्षी.
जी.
तर यावर्षी कार्यक्रमाची रूपरेषा कशी आहे किंवा काय काय कार्यक्रम आहेत एक ते तीन तारखेच्या मध्ये?
अम, एक तर मागचे दोन वर्षापासून जेव्हा जितके केव्हा लोकांनी आम्हाला प्रतिसाद दिलाय त्याच्याबद्दल खूप खूप आभार मानते. आणि अ, इतके सुंदर कार्यक्रम आम्ही घेत आहोत आणि नांदेडच्या लोकांना ते पटतंय ते बघून आम्हाला खूप बरं वाटतं. अ, ह्यावेळी आपण एक तारखेला बघा, तुम्हाला माहितीच असेल दादा, इन्फ्लुएन्झर अवॉर्ड्स आहेत आपले.
हो, <laughs> येस येस,
नांदेडचे जेवढे केवढे इन्फ्लुएन्झर्स आहेत त्यांचे आम्ही अवॉर्ड शो घेतो यावेळेला. आणि त्यालाच फॉलोईंग आपलं एक लास्ट इयरसारखं एक रॅम्प वॉक घेतो आहे आम्ही. फॅशन शो असणार आहे, त्याचं थीम इंडिया असणार आहे आणि आपल्याला इंडियाची टेस्ट ह्या वेळेला भेटणार आहे, भारताची टेस्ट ह्या वेळेला भेटणार आहे.
ओके.
तर ते एक सुंदर कार्यक्रम एक तारखेला होणार आहे. दोन तारखेला आपलं छान एक सांस्कृतिक मराठी कार्यक्रम मराठी पाऊल पडते पुढे हे होणार आहे. आणि तीन तारखेला असे एक बॉलिवूड नाईट, लाईट मूड असलेलं, सगळ्यांना एक अ, नांदेडकरांना जवळ आणण्याची आमची एक इच्छा आहे, ते एक लाईट मूडसारखं एक बॉलिवूड नाईट जिथे खूप छान प्रसिद्ध गायकी आणि अ, गीतकार येणार आहेत आणि ते आपल्याला एक छान असं माहोल देतील रिलॅक्स करायला.
वा.
आणि नांदेडकरांना I hope and प्रे की त्यांना हे खूप आवडो.
अ, तर मी सगळ्यांना मी सुद्धा आवाहन करतो की आम्ही सगळेजण येणार आहोत, तुम्ही सुद्धा नक्कीच या आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवा. <laughs> धन्यवाद.